सुगरणीनो वर बघा जरा, हे काय लावलंय
गॉगल
का?
असं
<laughs> सुगरणींची फॅशन. गॉगल लावून काय करताय?
का मग?
आज काय बनवणार आहे?
पाणीपुरी, पाणीपुरी, भेळ आवडत आणि चाट, कॉर्न चाट, सॉरी आलू चाट.
एवढा मोठा प्लॅन आहे आज.
हां, आणि पार्टी.
पार्टी पार्टी कोणाकडून आहे?
हां, माझ्याकडून.
हा आहे आमचा पाणीपुरीचा पसारा, पाणीपुरी भेळपुरीचा पसारा.
<laughs>
चला पटापटा करा. आणि इवाची मैत्रीण आली आहे तिला मदत करायला. नाव काय तिचं?
आराध्या,
आराध्या. हाय कर.
हाय. आता मी हा पुदिना धुवून घेणार आहे.
इवा इवा इथे पुदिन्याची पानं धुते आणि इथे आईची पाणीपुरीची तयारी सुरू झाली आहे. आणि आता मी बटाटे सोलायला घेते. ही पाणीपुरीच्या पाण्याची आणि चटणीची तयारी. चिंच, खजूर, पुदिन्याची पानं, हिरवी मिरची, आलं, लसूण. तो क्रशरमध्ये बारीक केलेला आहे टोमॅटो. तो भेळ भेळेसाठी घे. आणि हा इथला टोमॅटो आहे ना छोटा बाउलमधला, तो चाटसाठी घे.
आता आपण भेळ बनवणार आहोत, त्याच्यासाठीचं हे साहित्य. आता पहिले आपण कांदा टाकायचा, आता फरसाण, आता टोमॅटो.
टोमॅटो सगळा टाकायचा आहे? नको, अर्धाच टाक, अर्धाच टाक बाळा. हां बस. कोथिंबीर घे.
तर मी हे सगळं मिक्स करते. मला सुकी भेळ खायची आणि बाकीच्यांना ओली भेळ खायची, म्हणून मी माझ्यासाठी भेळ काढून घेतली आणि आता मी खाते.
आता आपण पाणीपुरीचं पाणी बनवायला घेऊया. सगळ्यात पहिले आपल्याला चिंचेचं पाणी घालायचं आहे, मग खजुराचं पाणी घालायचं आहे आणि त्यानंतर मग पुदिन्याचं पाणी घालायचं आहे. अशा प्रकारे आपली पाणीपुरीची पाणी तयार झालेली आहे. मला पाणीपुरी बनवून देते. सगळ्यात पहिले पुरीमध्ये बुंदी बुंदी घालायची, मग पाणीपुरीचं पाणी घालायचं आणि आपली पाणीपुरी रेडी झालेली आहे. आता मी माझ्या बाबाला पाणीपुरी देणार आहे. तर आता मी पाणीपुरी बनवली, आता मी शेवपुरी बनवते.
तेच करायचं.
हम्म. हे हे घालायचं त्याच्यात.
बस, आता मी आलूच्या टाकले, आता मी शेव टाकते.
हम्म. तू पण म्हणस सगळे क्रीम याच्यावरच.
आता हे घे. तू पाणीपुरी नाही खाते? फक्त शेवपुरी?
पाणीपुरी बनवली. देते पाणीपुरी.
मग पाणीपुरी आमच्यासाठी होती का?
थोडंसं पाणी.
आणि हवं.